Manoj Jarange यांनी तिकडं आज पुन्हा एकदा सरकारला इशारा दिला. 29 ऑगस्टला चलो मुंबई करत उपोषणाचा इशारा दिला आहे त्यांच्या मागण्यांसाठी. त्याला प्रत्युत्तर म्हणून इकडं पुन्हा प्राध्यापक Laxman Hake जे ओबीसी संघर्ष योद्धे आहेत, म्होरके आहेत, ते पुन्हा एकदा मैदानावर उतरले. नेमकं त्यांचं काय प्रतिआव्हान आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. जरांगेंनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिला आहे आणि शिंदे समितीचं जर तुम्ही आकडेवारी सांगितली, मग ओबीसी आरक्षण राहिलं कुठं?
ओबीसीचं आरक्षण जर 8 लाखाहून जास्त बोगस कुणबी दाखले जर या Maharashtra त वितरित झाले असतील, 7,000 ग्रामपंचायतीच्या सोडती झालेत आणि गावागावातून मला कॉल येत आहेत की हाकेसर गावात ओबीसीचं आरक्षण आहे, पण गावातल्या सगळ्यांनीच ओबीसीचे दाखले काढलेले आहेत. या परिस्थितीमध्ये गावगाड्यातला ओबीसी, बलुतेदार अलुतेदार माणसं, भटक्या विमुक्त जाती जमातीमधली माणसं, जोशी समाजातली माणसं, या समूहातला एखादा सरपंच, एखादा ग्रामपंचायत सदस्य या Maharashtra मध्ये, पुरोगामी Maharashtra मध्ये कसा दिसेल? या बोगस कुणब्यांच्या म्हणजे मराठा समाजाच्या या स्पर्धेमध्ये हा गावगाड्यातला ओबीसी कसा टिकेल? सामाजिक न्यायाचं धोरण मुख्यमंत्री महोदय पायदळी तुडवलं गेलंय का नाही, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आम्हा ओबीसीना दिलं पाहिजे. कारण तुमचा DNA OBC आहे आणि तुमचा DNA जर ओबीसी असेल तर आमच्या हक्क अधिकाराचं संरक्षण तुम्ही करणार का? या प्रश्नाचं उत्तर Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिलं पाहिजे.
पण हे सरकार ओबीसीचं असंच सांगितलं जातं ना, ओबीसीने निवडून दिले आणि त्याच सरकारच्या काळात जर ओबीसीवर अशा पद्धतीने त्यांच्या आरक्षणावर घाला घाला तर जसं तुम्ही आरोप करता, मग उपयोग काय करणार काय?
Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये या Maharashtra तल्या ओबीसीनी माननीय Devendra Fadnavis साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचा निर्णय घेतला नव्हे. भाजपकडे अनेक अनेक सर्वे करणाऱ्या संस्था आहेत, खाजगी संस्था आहेत. माझं आव्हान आहे भाजपला आणि भाजपच्या थिंक टँकला की Maharashtra तल्या ओबीसीनी आणि भटक्या विमुक्त जाती जमातींनी कुणाला मतदान केलं याचा एक सर्वे तुम्ही करा आणि त्या सर्वेमध्ये आम्ही जर कुठं कमी पडलो असेल तर तुम्ही आमच्याशी कृतज्ञ वागा. अशा पद्धतीचं तुम्ही उपकाराची फेड अपकारानं करू नका. गावगाड्यातल्या ओबीसीनी तुम्हाला निवडून दिलंय आणि आज रोजी ओबीसीचे 8 लाखाहून जास्त दाखले या Maharashtra त वितरित झाल्याचा दावा या शिंदे समितीच्या अहवालामध्ये करण्यात आलेला आहे. आणि हे जर खरं असेल तर Maharashtra तला ओबीसी राहिला का? Maharashtra तला ओबीसी उद्ध्वस्त झाला असं याचं उत्तर आहे.
याला पर्याय काय? कारण
या Maharashtra मध्ये आमचं Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांना एकच विनंती आहे, आमचं घटनात्मक आरक्षण वाचवा. आमच्या मंडल आयोगामधल्या जेवढ्या आमच्या 400 450 जाती उपजातीसह जाती आहेत, या जातींचे हक्क अधिकार वाचवा. जरांगे नावाचा माणूस एका बाजूला म्हणतो की आम्हाला ओबीसी बरोबर भांडायचं नाही, पण त्याच ओबीसीच्या झोपड्यामध्ये जरांगे नावाचा उंट जर घुसत असेल तर ते झोपडं कसं अबाधित राहतं, त्यांचे हक्क अधिकार कसे राहतात, हे जरांगे नावाच्या खोडसळ खुळपट मनोरुग्ण माणसानं Maharashtra तल्या ओबीसीना सांगितलं पाहिजे.
ते म्हणतात मंडल आयोगाला आम्ही चॅलेंज करणार.
अरे मंडल आयोगाला चॅलेंज करायची जरांगे, अरे तुमची गल्लीत गोंधळ आहे.
अरे गल्लीत तुम्ही बलुत्या आलुत्यावर दादागिरी करता, जावा ना दिल्लीच्या तख्तावर आणि मंडल आयोगाला विरोध करायची भाषा बोलून दाखवा. हा Laxman Hake उद्या दिल्लीमध्ये प्रेस घेणार आहे येऊ घातलेल्या कालावधीत आणि देशातल्या बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश सगळ्या ओबीसीच्या नेत्यांना आम्ही आवाहन करू की फुले शाहू आंबेडकरांच्या Maharashtra मध्ये ओबीसीचं आरक्षण उद्ध्वस्त झालेलं आहे, तुम्ही ओबीसीचे नेते म्हणून पुढे येणार आहात का, असं आव्हान आम्ही. आणि मंडल आयोग चॅलेंज. अरे जरांगे, तुझी किती लायकी, किती कुवत, किती अवकात, किती अक्कल आहे तुला. एका बाजूला म्हणतो मला ओबीसी बरोबर भांडायचं नाही आणि दुसऱ्या बाजूला म्हणतो आम्हाला ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे. 8 लाख जर या शिंदे समितीने जर बोगस कुणबी प्रमाणपत्र या शासनाने जर इश्यू केले असतील,
आता ग्रामपंचायतमधलं स्थानिक स्वराज्यामधलं आरक्षण जे आहे ओबीसींचं, ऑब्व्हियसली तिथं कुणबी दाखले जाऊन ते हे झालं.
हे बघा गावागावातून मला शेकडो कॉल येत आहेत. 7,000 ग्रामपंचायतीच्या सोडती झालेल्या आहेत. गावागावातला कार्यकर्ता म्हणतोय की आम्हाला ओबीसीचं आरक्षण पडलंय, पण गावात सगळ्यांनीच ओबीसीचे दाखले काढलेले आहेत. कोण उरलंय? जर ह्या कुणबी सर्टिफिकेटद्वारे जर ओबीसी होता येत असेल, उरलं कोण Maharashtra मध्ये? अरे ज्या लोकांपासून आम्हाला संरक्षण हवं होतं, ज्या लोकांमुळे आमचा प्रतिनिधित्व आजपर्यंत शेकडो वर्षाच्या कालावधीत आम्ही बाहेर राहिलो होतो, ज्यांच्या दादागिरीमुळे आज आम्हाला सामाजिक न्याय भेटला नव्हता, त्या माणसाच्या संरक्षणासाठी आम्हाला आरक्षण होतं. आणि तीच माणसं परत आमच्या या पालामध्ये, आमच्या या झोपडीमध्ये जर लोकनियुक्त सरकारने घुसवलेली असतील तर त्याचा प्रतिकार या Maharashtra मधला ओबीसी एकजूट करून घेतल्याशिवाय करणार नाही.
तर जरांगे उपोषण करणारे मुंबईला जाऊन, मग त्यांनी मैदानही मागितले, आझाद मैदान, इकडं दादरचं शिवाजी पार्क असेल, तर त्याला तुमचं काय काउंटर?
आमचं काउंटर असं आहे, आम्ही उपोषणाला बसणार नाही. आम्ही सलाईनवरचं उपोषण तर अजिबात करणार नाही. मी वारंवार सांगतोय, नांदेड जिल्ह्यातल्या माळेगावच्या खंडोबापासून OBC VJNT SBC प्रवर्गाचा लाँग मार्च तो पायी असेल, तो मराठवाडा कव्हर करेल, मध्य Maharashtra कव्हर करेल, खानदेश कव्हर करेल, कोकण कव्हर करेल आणि मुंबईला जाईल. आम्ही प्रबोधन करू, आम्ही ओबीसीला जागं करू, ओबीसींच्या हक्क अधिकाराविषयी त्यांचा अवेअरनेस वाढवू. आणि मग आत्ता ज्यांना ज्यांना सायलेंट वाटतोय ना ओबीसी, अरे ओबीसी रस्त्यावर येतच नाही, ओबीसीचा मोर्चा निघतच नाही, ओबीसीच्या मेळाव्याला माणसंच येत नाहीत, याचा अर्थ ओबीसीला काही कळत नाही, या भ्रमात राहू नका. ओबीसीने विधानसभेला करेक्ट कार्यक्रम केलाय, पण ज्यांच्या बाजूनं केला त्यांनीही अशी भूमिका घेतली तर मग येऊ घातलेल्या निवडणुकामध्ये ओबीसी आहे आणि इथले सत्ताधारी आहेत, यांना आम्ही प्रत्यंतर देऊ.
या सरकारने फसवलंय तुम्हाला?
निश्चित 8 लाखाहून जास्त सर्टिफिकेट जर इश्यू केले गेले असतील, फसवणूक नाही. गावगाड्यातल्या एखाद्या भटक्याला जर सर्टिफिकेट काढायचे म्हणलं तर 6 महिने जातात. 1960 पूर्वीचे पुरावे मागितले जातात.
त्याला सर्टिफिकेट काढता काढता त्याची उमेद वाया जाते. आणि तुम्ही शासनाच्या संरक्षणामध्ये काय शिंदे समितीचा लिगल ॲस्पेक्ट आहे? राज्य मागासवर्ग आयोग अस्तित्वात असताना शिंदे समितीची नेमणूक का केली गेली? पूर्वग्रहित दृष्टिकोन आहे तुमचा, इलिगल आहे.
इलिगल आहे समिती असं तुमचा आरोप आहे.
राज्य मागासवर्ग आयोग बरखास्त करा जागेवर. कशासाठी शिंदे समिती पाहिजे? राज्य मागासवर्ग आयोगावर तुमचा विश्वास नाही, सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटवर तुमचा विश्वास नाही.
ते तर म्हणतात किमान 2 कोटी मराठा बांधवांना ओबीसी हे मिळतील, कुणबी दाखले, 58 लाख नोंदी सापडल्यात.
बोगसगिरी करून गावातल्या पत्रिकेमध्ये नोंद सापडली, महसुली कागदपत्रामध्ये नोंद सापडली म्हणजे दाखला द्या असा अर्थ होतो. दाखला देण्यासाठी कागदपत्रांची लिस्ट आहे, त्याच्यासाठी पुन्हा न्यायिक आयोग आहे. कास्ट सर्टिफिकेट इश्यू करणारी एक स्वायत्त संस्था आहे आणि परत व्हॅलिड करणारी स्वायत्त संस्था आहे. या सगळ्या लोकांना तुम्ही धाब्यावर बसवलं आणि तुम्ही कुठल्या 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 नोंदीच्या द्वारे तुम्ही सर्टिफिकेट लाखोच्या संख्येने इश्यू करताय.
इथं चालू आहे.
हे कायदा धाब्यावर बसवण्याचा प्रकार आहे. हे या Maharashtra तलं ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा घाट आहे. आज जरांगे नावाचा एक माणूस म्हणला की सर्व जाती धर्माच्या लोकांना, सगळ्या सोयऱ्यांना, फक्त मराठा नव्हे. किती बावळट माणूस आहे, किती मूर्ख माणूस आहे, ज्याला संविधानाचा बेसिक ज्ञान सुद्धा नाही, तो माणूस म्हणतो की सर्व धर्मातल्या लोकांना सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश लागू करा. अरे मग एखाद्या दलित मुलीनं जर एखाद्या ओपन मुलाबरोबर जर लव्ह मॅरेज केलेला असेल, ब्राह्मण समाजातल्या मुलाबरोबर लव्ह मॅरेज केलं असेल तर त्यांना SCचं सर्टिफिकेट देणार तुम्ही? सगळे म्हणजे सख्या नात्यातले आणि सोयरे म्हणजे लग्नानंतर निर्माण झालेलं नातं, सगळ्या लोकांना आरक्षण देणार तुम्ही? अरे बावळट खुलचट माणूस प्रत्येक वेळी शासनाला अल्टिमेटम देतो आणि शासन त्याचे कौतुक करतं, त्याचा लाड करतं.
कोण करते तिला?
मुख्यमंत्री महोदय शिवराळ भाषेत बोलतो, शिव्या देतो माणूस.
ते तर म्हणतात माझा DNA OBC.
DNA OBC असेल तर ओबीसीच्या हक्काधिकार या 8 लाखाहून जास्त सर्टिफिकेटचं काय करायचं हे मुख्यमंत्र्यांनी सांगावं. DNA असेल तर DNAला जागावं.
शेवटचा आव्हान कर.
शेवटचं आव्हान या Maharashtra तल्या ओबीसींना माझं एकच सांगणं असेल, ओबीसीचे मंत्री, ओबीसीचे आमदार आणि या Maharashtra मधला सर्व ओबीसीचा शिकलेला क्राऊड शिक्षण आणि नोकऱ्यामधून ओबीसीचा फायदा घेऊन आपलं चांगलं जीवन जगणारा व्हाईट कॉलर बनलेला या वर्गानं पुढं आलं पाहिजे आणि आपल्या हक्क अधिकाराचं संरक्षण केलं पाहिजे.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह Chandrakant Phunde, Zee media, Pune.
Zee 24 Taas.